सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपती वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडणवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, राया तुम्ही यावे, गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे, संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी, झाली देवतांची दाटी. मांडणवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी ग मूळ धाडा, आधी मूळ धाडा, आधी ग मूळ धाडा. मांडणवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला. नवऱ्या मुलाचा बाप न्हाला, मुलाचा बाप न्हाला, नवऱ्या मुलाचा बाप न्हाला. मांडणवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, फिरती गवळण. नवऱ्या मुलाची मावळण, मुलाची मावळण, नवऱ्या मुलाची मावळण. मांडणवाच्या दारी करवल्या 20-30, करवल्या 20-30, करवल्या 20-30. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस, मानाचे खाली बस, आधी मानाचे खाली बस. मांडणवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, बाईच वाळवण, हळदीबाईच वाळवण, हळदीबाईच वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण, मुलाला केळवण, नवऱ्या मुलाला केळवण. मांडणवाच्या दारी दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, चुलती बोलवा मानायाची, बोलवा मानायाची, चुलती बोलवा मानायाची. मांडणवाच्या दारी कोण हाये ग हावशी, हाये ग हावशी, कोण हाये ग हावशी, हाये ग हावशी, नवऱ्या मुलाची मावशी, मुलाची मावशी, नवऱ्या मुलाची मावशी. मांडणवाच्या दारी बाजा वाजतो पिरपीर, वाजतो पिरपीर, बाजा वाजतो पिरपीर, वाजतो पिरपीर, आजी नेसती आज चीर, नेसती आज चीर, आजी नेसती आज चीर. मांडणवाच्या दारी कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, करी लग्नाचं चुडेदान, लग्नाचं चुडेदान, करी लग्नाचं चुडेदान. मांडणवाच्या दारी उभे आहे ग कवाची, हाये ग.